गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ तर आपल्याला चालल्यात रव्याच्या पापड्या आणि बाजरीच्या पापड्या आज आपल्याला करायच्यात. तर सकाळ सकाळ आदन ठेवले की दुपारचं ऊन पण लागत नाही, काही नाही, त्यामुळे तयारी चालली. तर असं पीठ बाजरीचं भिजू घातलं आहे आणि पलीकडं त्या पातेल्यात रवा टाकलेला आहे. तर आपल्याला रव्याच्या पण पापड्या करायच्यात. चूल पेटवून आदन ठेवलेलं आहे. तर चूल पेटवायला जरा थोडं लाकडं मोठी मोठी असल्यामुळं लवकर चूल पेटली जात नाही पटकन, तर थोडं उशीर लागतो त्याला. आले पेटत, त्यात पाणी ठेवले आदन. बाजरीच्या पापड्या करायच्या आणि आपल्या कालच्या कुरड्या तिकडे केलेल्या त्या वाळू घालायच्या. वर टेरेस घेतला झाडून, स्वच्छ असं हे कुरड्या आपल्या. आता बाजरीच्या पापड्या, रव्याच्या पापड्या, तर आपल्याला ऑर्डर आलेली आहे रव्याच्या पापड्यांची, ह्याची त्याची करायच्यात. बाजरीच्या पापड्या आपल्या घालून झाल्या छान अशा आणि मस्तपैकी. बघा बाजरीच्या पापड्या कशा झाल्या, छान झाल्यात की नाही, अशा छान केल्यात. आणि इकडं आपल्या कालच्या कुरडया वाळतात आणि रवा टाकला ह्याच्यात. तर आता पाणी कमी पडले, पाणी आणायला सांगितले. तर असा रवा शिजतोय आपला. ह्या रव्याच्या पापड्या करायच्या, तर पाणी अजून लागेल ह्याला बरंच. तर अशा छान रव्याच्या पापड्या पण तुम्हाला करून मिळतील. त्या पापड्या घालून तुम्हाला मी म्हणलं होतं का रव्याच्या पापड्या घालायच्या, त्या अशा कलर टाकून करायच्या होत्या. आपल्याला ऑर्डर आलेली आहेत कलर टाकून पापड्या बनवा, शाबूच्या पुन्हा रव्याच्या, मग त्या बनवायची तयारी चालू आहे. तर आता फक्त रव्याच्या झाल्यात सुरुवात त्यांची. ज्वारीच्या पापड्या पण कलर टाकून करायच्या, कुरडया बघ कलर टाकून करायच्या. जेवढी ऑर्डर दिली त्यांची सगळी अशी. तर ही रव्याची पापडी आहे. तर रव्याची पापडी पण चांगली लागते खायला, जिरी ते टाकून केलेली आहे. तर तिकडं लाल झाले आहेत, हिरवा, सगळे पाच कलर करायचे. मग काय टाका ऑर्डर पटा पटा पटा, फक्त ऑर्डर टाका की नंबर आमचा लगेच बॉस बोलतो तिकडून.
नंबर सांगा एकदा. हा मग.
नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न. आता ह्या पापड्या घालून आज हॉटेलवर जायचंय. तर आज आलेच शेठ, नंदुभाऊचं लग्न झालं आपलं. सगळी गँग आली रात्री अकरा बारा वाजता सगळीजण. तर लग्न पण चांगलं झालं असेल है का नाही?
हा मग काय.
लग्नाची झाली सुरुवात.
आम्ही इथूनच अक्षदा टाकलाय.
स्टार लोक सगळी आलती उषाताई लग्नाला.
हो हो.
तर बघा कसं चाललंय, भगुलं घेऊन धुणं घेऊन इकडं धुवायला किती हाल होतात बघितलं का. पाणी नाही तिकडं धुवायला, तिकडून पापड्या घालायच्या त्या त्या लांब टेरेसवरनं इकडं यायचं. आणि चाललंय भिजू घालून आता धुणं धुवून ठेवून. हा बोल, दीदीचा फोन येतोय. हा नाही आले आले रात्री आले पप्पा.
फोन लाव गं पप्पाला.
हा लाव की लाव. हा बर ठेव ठेव. कसं कालवाय बघितलं. हा
ठेवू का?
अगं ठेव बोलली की दिदा.
काय म्हणते?
ठेव म्हणलं का दीदी, फोन ठेव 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 फोन ठेव. राहती सोडून लय दिवसात नाही तर मला सोडून कुठंच जात नाही दीदी.
राहू द्या, गोचिड एकदाचा लांब चिटकला.
दीदी तिकडे गेली,
तिला गोचिड नाव पाडलं होतं. मम्मीचा पदर सोडत नव्हती पोरगी अजिबात.
सोडत नव्हते अजिबात. चला आता हॉटेलवर जायचंय, हॉटेलची तयारी करायची, मटेरियल घेऊन जायचंय, लसूण सिलेंडरची टाकी आणि लय कामं चालू आहेत आता काय काय आणायच्यात. तर बाय सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपल्याकडे सगळ्या पापड्या जसं मला सांगताल तुम्ही तशा पापड्या भेटतील. आज रव्याच्या पापड्या केल्यात कलर वगैरे टाकून ये त्यासाठी. तर चला बाय सर्वांना.